अजय सोनवणे यांचे पाझरा कान कारखाना समितीला प्रत्युत्तर. समितीनं साक्री तालुक्यातील शेतकऱ्यांची दिशाभूल करू नये. साक्री तालुक्यातील पाझरा कान कारखाना अनेक वर्षापासून बंद पडलेला होता. या पाझरा कान कारखाना चालू करण्यासाठी गायकवाड यांनी पुढाकार घेतला होता, परंतु पाझरा कान समितीचे उपाध्यक्ष अशोक भामरे हे देखील गायकवाड यांच्याशी काम करत होते. अचानक का अशोक भामरे गायकवाड यांच्या विरोधात जात आहेत? गायकवाड साहेबांनी डिसेंबरपर्यंत कारखाना सुरू करेल असं सांगितलंय, परंतु एवढे एवढे वर्ष कुणी कारखाना सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला नाही आणि यावेळेस गायकवाड यांना कारखाना सुरू करण्याचा अनेक वर्षापासून अनुभव आहे, म्हणून नक्कीच कारखाना सुरू होईल. अशोक भामरे अचानक विटाईवाल्याशी का मॅनेज झालेत असा प्रश्न पडतोय. जर गायकवाड यांनी कारखाना सुरू नाही केला तर तुम्ही ज्या माणसाच्या मागं कारखाना सुरू करणार त्याच्या मागे आम्ही उभे राहू. विरोधक जरी कारखाना सुरू करण्यासाठी चांगल्या कामासाठी येत असणार तर आम्ही त्यांचं स्वागत करू, परंतु विरोधकांनी साक्री तालुक्यातील जनतेच्या मनात चुकीच्या गोष्टी पसरवू नये असे यावेळी पत्रकार परिषदेत अजय सोनवणे यांनी प्रत्युत्तर दिलं. तसेच महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक प्रशासक व कार्यकारी संचालक यांना एकच विनंती आहे की अशोक भामरे यांच्याकडे बँकेची गोपनीय कागदपत्र कुठून येतात याची चौकशी झाली पाहिजे. याकडे बँक अधिकारी दादा भुसे, मंत्री यांनी चौकशी करावी अशी यावेळी पत्रकार परिषदेस भांडणे गावाचे लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे यांनी सांगितलं.
अध्यक्ष चांगल्या कामाला उपस्थित राहतील. ज्या ठिकाणी तुम्ही विरोध करत असतील तिथं अध्यक्षांना भविष्यात ते आमदार प्रतिनिधी आहेत, त्यांचे बी विरोधक लगेच तयार होतील. आणि तुम्ही जे यूट्यूब चॅनल तुम्ही तयार केलंय त्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही कमेंट बघा की त्यांना किती लोक चांगलं म्हणताय. हे त्यांनी देखील देखावं, एका दिवशी त्यांनी बी कमेंट वाचावे, तुम्ही किती पट चांगलं काम करताय. थांबा ना, आता 25 वर्ष कारखाना बंद होता, अजून एक वर्ष थांबा. एक वर्षात काय फरक पडणार आहे? एक वर्षात जर कारखाना बबनराव गायकवाड यांनी चालू केला तो काय आमचा पाहुणा नाही की आमचा काका नाही. एक वर्षात जर बबनराव गायकवाड यांनी कारखाना चालू केला नाही तर आम्ही विटाईवाल्याच्या पाठीशी राहू, तो कारखाना चालू करू. पण मुळात कारखाना 100% चालू होईलच. हा गायकवाड धार्मिक माणूस आहे, जनतेची कळकळ शोधणारा. त्यांनी तालुक्यात बेणं वाटणं चालू केलंय, पांजरा कांच्या नावानेच बेणं वाटणं चालू केलंय. म्हणजे हे तुम्हाला पॉम्पलेट देखील दाखवतोय.
बरं, प्रश्न असा आहे साहेब की
यांनी प्रत्येक गावागावात यांनी असे बॅनर लावले आहेत आणि त्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना तुम्ही विचारा की बेणं दिलंय का नाही. मोफत बेणं त्यांच्याकडनं वाटप चालू आहे. ज्या माणसाची कारखाना चालू करायची ध्यानात आहे म्हणून तो बेणं वाटतोय. या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रशिक्षण देण्यात आलं की ते महाराष्ट्रातले भारतातले सुप्रसिद्ध तज्ज्ञ होते ऊसाचे, त्यांना या ठिकाणी बोलून त्यांनी शेतकऱ्यांना ऊस कशा लागवड या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलं. का बरं त्यांना कारखाना चालू करायचा नाही राहिला. काही लोक म्हणतात जमिनीवर डोळा आहे, बंगारवर डोळा आहे. अरे मित्रांनो, या ठिकाणी बंगार 2 कोटीचा आहे, त्यांनी 7.5 कोटी भरले. काय मुद्दे तुम्ही उपस्थित करता?
हे देखील त्यांनी बघावं. द्या ना ऑक्टोबर, त्यांनी सांगितलंय ना ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत कारखाना चालू करू. द्या, इतके 25 वर्ष गेले, अजून एक वर्ष जाईल. ते तर पुढच्या महिन्यात जानेवारी, डिसेंबर जानेवारी पर्यंत तर काम चालू करणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला लाईट लागेल, विविध ते कर थकलेले आहे, ते करांची पाटबंधारे विभागाची परवानगी आहे, हे आहे ते आहे, सर्वच गोष्टी लागतील ना.
मॅनेज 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 मॅनेज
त्या ठिकाणी आपल्याला तालुक्यात ऊस बी लागेल.
समिती मॅनेज झाली दुसरी थांब विचारू.
नुसता कारखाना चालू करणं म्हणजे त्या ठिकाणी कारखाना चालू करून आपण त्या ठिकाणी ऊसाचा टिपला तर पाहिजे टाकायला.
आमचा आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने एकदम साधा प्रश्न असा आहे की आजची जी पत्रकार परिषद ही होते, ही पत्रकार परिषद ज्या बाडणे ग्रामपंचायतीच्या हद्दीत पांझराकान सहकारी साखर कारखाना अस्तित्वात होता, किंबहुना 25 वर्षापासून तो बंद आहे, तो पुनर्जीवित करण्यासाठीचे सगळे प्रयत्न होत आहे. तर मग आपण जी पत्रकार परिषद घेत आहे तर त्या बाडणे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच या नात्याने की पांझराकान बचाव समितीचे सदस्य या नात्याने, कारण आम्हाला ते कळलं पाहिजे.
आता प्रथमतः मी एक कामगार पुत्र देखील आहे आणि एक गावाचा प्रमुख आहे आणि पांझराकान बचाव समितीत बी आहे, पण त्यांचे काही मुद्दे आम्हाला पटत नाही म्हणून आम्ही त्यांची साथ सोडली. आणि जो आमच्याबरोबर चालू करण्याच्या याच्या शिराई कोणी का असो, तो दुश्मन जरी आमच्यासोबत आला तरी त्याचं स्वागत करून आम्ही त्याच्यासोबत राहू. आणि माझी कळकळ हीच आहे की पांझराकान साखर कारखाना चालू व्हावा आणि या ठिकाणी शेतकरी जो हाल भोगत आहे त्यांचा हाल आणि माझे तरुण बांधव असतील त्यांना रोजगार मिळेल. या ठिकाणी जर 100 कोटीची उलाढाल झाली तर 90 कोटी या तालुक्यातच राहणार आहे. या ठिकाणी तालुक्यात कोणाजवळ कामगार, शेतकरी, व्यापारी यांचाच भलं होणार आहे. म्हणून माझी कळकळ याच कारणास्तव आहे. मी गेल्या 2.5 वर्षापासून कारखान्यासाठी काम करत आहे, पण एक दिवस पण मी असं बोललो नाही की मी कारखान्याचा या या मुद्द्यावर या या कागद फिरवला. कारण की आपण बोललो की 25 वर्षापासून श्रेयवादामुळे हा कारखाना बंद आहे, म्हणून याच्या पुढे देखील आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये. गेल्या 2 पत्रकार परिषद घेतल्या, मला पत्रकार बांधवांनी सांगितलं तुम्ही पत्रकार परिषद घ्या, खुलासा करा, पण मी पत्रकार परिषद यामुळे घेत नव्हतं, राजकारणामुळे हा कारखाना 25 वर्षापासून बंद आहे आणि आपल्यामुळे कोणत्या उद्योजकाला त्रास होऊ नये. पण शेतकरी बांधवांमध्ये संभ्रम निर्माण होता, ज्या ठिकाणी बेणं दिलंय त्या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या ऊस तयार झाले, त्या ठिकाणून गायकवाड साहेबांनी विविध ठिकाणी गावात जाऊन शेतकरी बांधवांची मिटिंग घेऊन त्या ठिकाणी त्यांनी ऊस उत्पादन करण्यासाठी प्रोत्साहन केलं. आणि तेच शेतकरी बांधव आज मला फोन करताय, दादा काय कारखाना चालू होतोय का नाही, हे काय मीडिया समोर, त्याच्यामुळे मला आज मीडिया समोर यावं लागलं. आणि सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की कारखाना 100% चालू होईल. आपलं जे आज बेणं लागवड करत आहे ते पांझरा कानलाच जाईल आणि जर या कारखान्यात जास्त ऊस झाला तर ते रावागावला देण्यात येईल. हे देखील त्यांनी भाषणमध्ये पहिले या पांजरा कानला आपल्या तालुक्याचा ऊस हा पांजरा कानला देण्यात येईल, त्याच्यानंतर या कारखान्यात ऊस जास्त झाल्यानंतर तो रावगावला देण्यात येईल.
तुम्ही ज्या धनंजय आयरावांचा उल्लेख केला, धीरज देसले असतील किंवा धनंजय आयराव यांनी जो शेतकरी मेळावा घेतला तुम्ही त्यावेळी एक ॲफिडेविट स्टॅम्प बाहेर काढला होता की जे उद्घाटनाला येत आहे दादा भुसे असतील किंवा जयकुमार रावल असतील किंवा मंजुळाताई यांनी एक हमीपत्र लिहून द्यावं की हा कारखाना आम्ही चालू करून चालू न झाल्यास याला जबाबदार आम्ही राहू. असं का याच्यात संग्राम तुम्ही निर्माण करताय, तुमची समिती. आता तुम्ही काय बोलले की समितीला लॉलीपॉप दिला आणि तुम्हीच म्हणता त्या समितीमध्ये मी पण आहे आणि तुम्ही जे म्हणताय तुमचे डॉक्टर साहेब त्या समितीचे अध्यक्ष आहे, मग लॉलीपॉप नेमकं कुणाला मिळाला?
आता जोपर्यंत समिती पॉझिटिव्ह होती कारखाना चालू करण्यासाठी
ते आज बी पॉझिटिव्ह आहे.
तोपर्यंत आम्ही ते भाषा कोणती वापरताय कारखाना त्याच मंचावर दोन लोक, नरेंद्र तोरणे सर काय म्हणताय कारखाना गायकवाड चालू करेल तुमच्याच पत्रकार परिषद मध्ये, आणि अशोक दादा काय म्हणतोय गायकवाड कारखाना चालू करू शकत नाही. आता तुम्हीच सांगा की काय आहे त्याच्यात.
नाही, आम्ही छापलंय ना त्यांचं की त्यांच्यामध्ये मतभिन्नता आहे.
आणि मुळात एक मिनिट, मुळात यांच्या मुद्द्याला मी उत्तर देतो.
हे आम्ही छापलंय.
धनंजय आयराव हा काही एवढा मोठा व्यक्ती नाही किंवा काही जिम्मेदार व्यक्ती नाही, हा फक्त या ठिकाणून ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलाय. यांनी देखील स्वयंघोषित डेप्युटी डायरेक्टर हे पद लावलं होतं. या ठिकाणी भाडे तत्वावर कारखाना दिला गेला होता पवन मोरेला या ठिकाणी डेप्युटी डायरेक्टर पद. पण मला ज्या वेळेला कळलं त्यावेळेला मी हॉटेल व्यवसाय करायचो. या ठिकाणी भंगारवाले आले मालेगावचे, 3 गाड्या इनोवा क्रिस्टा म्हणून 3 गाड्या माझ्या हॉटेलला जेवायला आल्या आणि मी त्यांना विचारलं की दादा यहाँ पे क्यों आए थे, किधर आए थे? ते बोलले की पांजरा कान साखर कारखाने का भंगार देखने को आए थे. मग मी हॉटेलमध्ये बसलेला असताना मला असं उत्तर मिळालं आणि मी त्या ठिकाणी तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलं की तुम्ही या ठिकाणी पोलीस बंदोबस्त, CCTV आणि इतर पर्याय ठेवा, कारण की या ठिकाणी भंगार चोरी होण्याची शक्यता आहे. म्हणून त्या वेळेस तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेब यांनी माझ्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे मी त्या ठिकाणी 4 दिवस उपोषणाला बसलो आणि मला लेखी स्वरूपात DYSP साहेब, तत्कालीन त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी फोन लावून कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी पाठवून त्या ठिकाणी गस्ती घालण्यास सांगितलं, CCTV बसवण्यात आले. मग मी उपोषण सोडलं. आणि धनंजयराव हमी पत्र एका भर लिहून देतील, आमदार मंत्री यांचा काय संबंध? यांनी बँकेकडे जावं, बँकेकडनं हमी पत्र मागावं, बँके काय करेल ते त्यांना उत्तर देतील. ते मुळात मंत्री का बरं हमी पत्र लिहून देतील यांना?
मंत्री स्वतः उद्घाटनाला आलेले होते, यासाठी त्यांनी लिहून द्यायला का? कारण आता संग्राम तुम्ही निर्माण करताय समिती म्हणून, बरोबर? शेतकऱ्यांचा कुणाचाही दुमत नाही, कारखाना सुरू आहे हीच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, परंतु शेतकऱ्यांमध्ये जो संग्राम निर्माण होतोय तो तुमच्या समितीमार्फतच होतो ना, त्या समितीचे तुम्ही सदस्य आहेत.
आता
कुठला शेतकरी निर्माण करतोय का संग्राम?
तुम्हाला एक सांगतो, समिती ही पवन मोरेच्या याच्यात काम करत होती, पायका ॲग्रो मध्ये समिती काम करत नव्हती. पण समिती आहे बुवा, पवन मोरेला ते टेंडर कॅन्सल करण्यासाठी समितीने बी काम केलं, पण समिती आहे या हिशोबाने त्या ठिकाणी जे काम करणारे लोक होते त्यांना घेतलं त्यांनी. पण समितीने काही खूप मोठं काम केलं, काही हे झालं, या समितीचं काही ध्येय धोरण नाही आहे. आम्ही ज्या बाजूने चालवणारा व्यक्ती आहे त्या बाजूने आम्ही उभे राहू. आम्हाला समितीशी काही घेणं देणं नाही. आम्ही फक्त एक कामगार पुत्र आणि एक गावाचा लोकप्रतिनिधी सरपंच असल्यामुळे मी हा कारखाना चालू करूनच राहील एवढं निश्चित सांगतो.
त्या त्या त्या
पिंगळे आले, भांबरे आले असतील, वेगवेगळे उद्योजक आले, काही ठिकाणी बँकेने एनओसी नाही दिल्या म्हणून त्यांना इथून जावं लागलं. पण बँकेला आता 29 कोटी रुपये जो भरणार आहे, जो कोणी भरतो आहे त्या ठिकाणी आपण जरी एवढे पैसे इन्व्हेस्टमेंट करतोय तर बँकेचे सर्व कागदपत्र आपण आपल्या ताब्यात घेऊ, तर पुढची वाटचाल करू. त्यामुळे काही गोष्टी थांबल्या आहेत, ते देखील एवढ्या 8 दिवसाच्या आत होऊन जाईल. या 8 दिवसाच्या आत जशा एनओसी आल्या ते एनओसी बी आपल्या ताब्यात देतो आणि लवकरात लवकर आपण या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव व कामगार बांधव यांच्या हस्ते आपण पूजनाचा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम करणार आहोत. ज्या त्यांनी मुळात म्हटलं आहे डिसेंबर एंड किंवा जानेवारी पर्यंत आपल्याला ते एनओसीचं पूर्णपणे काम होऊन जाणार आहे. आणि समजा एनओसी जर नाही दिलं तर बँक मुदत वाढवून देईल. बँकेने जर सर्व कागद दिले तर बँक मुदत वाढवून देणार नाही.
नाही, पांजरा कान बचाव समितीने हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलेलं आहे.
हो.
तशी प्रोसेस बँकेच्या अधिकाऱ्यांना, कलेक्टरला म्हणजे सरकारला नोटिसा इश्यू झालेल्या आहेत. तर मग त्यांनी आता त्यांच्या एनओसी देण्याचं काम जर थांबवून घेतलं तर मग हा सगळं तांगडा बिजातच राहणार ना.
नाही नाही, एनओस्या द्याव्या लागतील. ते काय चोरीचा कारखाना थोडी विकत विकत घेत आहे ना ते पैसे.
अहो कोर्टामध्ये, अहो मी काय सांगतोय तुम्हाला, कारखान्याचं प्रकरण जर कोर्टामध्ये गेलं तर कोर्टातनं जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत काय बँकेतच काय एनओसी देते?
नाही, तो कारखाना मुळात तुम्हाला एक सांगतो, त्या कारखान्याचा टेंडर झालाय, ऐकून घ्या.
टेंडर झालाय ना.
हा, त्याच्यानंतर बोली लागली, बोली किती वेळा लागली हे तुमच्याकडे कागद आहे.
हो आहे, कागद माझ्याकडे.
ते कोर्ट काय म्हणेल, एका डायरेक्ट मॅनेज करून थोडे त्यांना टेंडर देण्यात आलंय. कोर्ट काय म्हणेल, तुमच्या एवढ्या बोल्या लागल्या बुवा, रात्री 12 पर्यंत जर बोल्या चालल्या आहेत.
हा ना, मग मला एक म्हणायचं आहे की बाबा स्पायका ग्रीन एनर्जीचे प्रतिनिधी कोर्टामध्ये आज राहणार आहेत का त्यांची बाजू मांडायला?
हा, पायका त्यांचे MSC बँकचे वकील राहतील ना, पायकाचा काय संबंध?
हा, आणि पैसा बँके स्पायकाचा अडकलाय ना त्याच्यामध्ये.
जर पैसा जरी पायकाचा अटकला असला तर MSC बँकने ते टेंडर काढलं होतं.
मग
MSC बँकने दोघं पार्ट्या बोलवल्या, दोघं पार्ट्यांमध्ये बोल्या चालल्या, ज्यांनी जास्त बोली लावली त्याला ते देण्यात आलंय. रिचचं कोर्ट बी रिचची जी बाजू आहे ती त्याच्यात काही मॅनेज करून दिलं. समजा MSC बँकवाले मॅनेज आहे त्यांना 9 कोटीला कारखाना.
संघर्ष समितीची बरं का, संघर्ष समितीची जे रिट पिटिशन आहे त्या रिट पिटिशन मध्ये त्यांचा मुद्दा काय आहे की बाबा ही जी जमीन आहे गायरान जमीन 183 एकर ही वर्ग 1 करून कंपनीच्या नावे करण्यासाठी संदर्भित तो काय जो प्रस्ताव पाठवला आहे त्या प्रस्तावाला त्यांचा विरोध आहे.
हो नाही, तसं प्रस्ताव वगैरे काही नाही. 3 प्रकारचा प्रस्ताव आहे. एक, ज्या पद्धतीने पांझरा कान साखर कारखान्याला जी जमीन भाडेतत्वावर देण्यात आली त्याच पद्धतीने स्पायकाला देण्यात यावी. दुसरं, वर्ग 2ची जमीन आहे ती 25% सूट करून ती नजराणा भरून जी एवढी जमीन नजराणा खूप जास्त प्रमाणात जातोय, 100 कोटीच्या आसपास जातोय, म्हणून जी कारखान्याची जी जमीन आहे गायरान जागेवर जी जमीन आहे 2, 5, 10 एकर जी असेल ती तिचा नजराणा भरून वर्ग 1 मध्ये करण्यात यावी. पण त्याला देखील काही लोक म्हणताय ती जमीन विक्रीचा प्रकार आहे. पण सर्व शेतकरी बांधवांना आणि या ठिकाणी तालुक्याच्या जनतेना, जागृत जनता आहे त्यांना सांगणं आहे ही जमीन विकता येणार नाही. समजा त्यांना वर्ग 2 करून वर्ग 1 मध्ये बी दिले, फक्त साखर उद्योग या धंद्याला निगडीत ही जमीन वापरता येईल, त्या ठिकाणी दुसरा कोणता उद्योजक उभारता येणार नाही, असं देखील कलेक्टर साहेबांनी तिथं निष्कर्ष केला.
त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक मुद्दा असा मांडला होता की बाबा ही जी काही जमीन आहे ती स्पायका ग्रीन एनर्जीच्या नावे करण्यात यावी, मग स्पायका ग्रीन एनर्जी त्या जमिनीला तारण ठेवेल बँकेकडे आणि तिथून कर्ज घेऊन मग तो बँकेत पैसा भरणार करेल, असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याचे कागद दाखवा तुम्ही, खोटे काय त्यांनी कागद दाखवा, हे लोन साठी करताय काय. आता कोणी बी हे करेल तो पहिले पैसे भरेल नंतर त्याच्यावर लोन घेईल. कोणी तर 29 कोटी रुपये घरात उभे करणार नाही ना, पहिले पूर्ण बँकेची प्रक्रिया करेल, 29 कोटी भरेल, मग त्याच्यावर ते आता तर या ठिकाणी 100 कोटी रुपये खर्च आहे.
तर नंतर तो लोन मिळेल ना त्याला, व्यवसायासाठी त्याला लोन घ्यावं लागेल.
हा, 100 कोटी रुपये तिथं नंतर जे मेंटेनन्स आहे, आता 25 वर्षापासून जो कारखाना बंद आहे त्याला पूर्ण नवीन मशिनरी टाकायची, थोडंफार मशिनरी जुनं चालेल तर चालेल.
त्यांचं एक पत्रकार परिषदमध्ये एक बोलले होते, जर यांनी डिसेंबर पर्यंत पैसे भरले नाहीत उर्वरित जे काय असतील ते, तर आमच्याकडे दुसरा पर्याय आहे, ते 30 कोटीमध्ये हा कारखाना घेऊ शकतात. मग त्यांना तुम्ही विचारला पाहिजे की तुमच्याकडे दुसरा काही विठाई किंवा कोणी आहे का 30 कोटी भरणार असेल तर मग ते करा.
मुळात अशोक दादा 2.5 वर्षापासून गायकवाड साहेब यांच्याबरोबर होते.
विठाईवाले माझ्याकडे आले, या ठिकाणी कारखाना बघायला आले. मला फोन आला त्यांचा, दादा म्हणे आम्ही कारखाना घ्यायला इच्छुक आहेत. मी देखील त्यांना सांगितलं, 2.5 वर्षापासून ज्या माणसाला आम्ही सर्व तालुक्यावासी, शेतकरी, कामगार यांनी शब्द दिलाय की आम्ही गायकवाड साहेब पूर्णपणे सक्षम आहेत बुवा, त्यांना 5 कारखान्यांचा अनुभव आहे आणि ते सक्षम असल्यामुळे आम्ही तुम्हाला मदत करू शकत नाही. मग ते MD Shivaji दादांकडे गेले, शिवाजी दादांनी अशोक दादांची भेट करून दिली. मग ते टेंडर भरायला हे झाले. तर ते टेंडरची आपली किंमत जी होती 21 कोटीवरनं कमी करायचं चालू होतं, तेच 21 कोटीचं टेंडर आपल्यामुळे म्हणजे अशोक दादामुळे, या माणसामुळे बबनराव गायकवाड यांना 9 कोटीचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे हेच 9 कोटी बँकेला जास्त मिळाले.
बँकेचा फायदा झाला ना मग,
हा, विठाई ही जी कंपनी आली, विठाई कंपनीमुळे बँकेचा 9 कोटीचा रुपया फायदा झाला.
फायदा झाला.
मी तुम्हाला सांगतो, अडीच वर्षात 3-4 मीटिंग झाल्या असतील. 4-1 मीटिंग म्हणजे त्यावेळेस 2-3दा अशोक दादा आमच्या बरोबर आले. त्यानंतर या मागच्या 3 महिन्यापर्यंत एकदम पॉझिटिव्ह होते, पण आता ते विरोध करताय, तर आम्ही कसं काय त्यांच्या सोबत राहू?
त्यांचा विरोध नाही आहे, ते विरोध करतच नाही आहे.
जर
हे चुकीच्या गोष्टी सांगताय ना शेतकऱ्यांना, ते काय सांगताय, जमिनीवर डोळा आहे, हे ते, हे विरोधच आहे.
त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचं नाही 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 त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे?
बोल ना, चालू.
गेल्या पत्रकार परिषदेत अशोक दादा यांनी सांगितलं का 10 डिसेंबरला जर गायकवाड साहेबांनी पैसे नाही भरले तर दुसरा आम्ही 100% कारखाना सुरू होईल. मग ज्या अशोक दादाचे आहेत, त्यांना आम्ही पत्रकार परिषदेत विचारलं होतं का बुवा तुमच्याकडे ऑप्शन एखादी कंपनी आहे का, का चालू करणार आहेत का? ते म्हणले 100% चालू होईल. त्यांनी गोप्य तुमच्या माहितीनुसार ते एखादी कंपनीला मॅनेज झालेत का किंवा फक्त राजकारण करतायत?
हे बघा, मी तुम्हाला सांगतो,
आणि ते गायकवाड जे अशोक दादा होते तेव्हा स्टेजवरती होते
नमस्कार.
अशोक दादा
हा,
आणि प्लस जे समितीचे अध्यक्ष जे आहेत त्या पत्रकार परिषदेला समितीने बोलवलं होतं, असं कारण काय?
हा तालुका असा आहे की अशोक दादा 25 वर्षापासून कामगार नेते म्हणून आहे. या ठिकाणी त्यांच्यासोबत परवा बसलेले धनंजय आयराव यांनीच पत्रकार परिषदमध्ये पवन मोरेंनी कारखाना घेतला होता, त्यावेळेला यांनीच त्यांच्यावर ॲलिगेशन केलं होतं की 1 कोटी रुपये अशोक दादा हा पवन मोरेकडनं मागतो आहे. मग अशोक दादाची पार्श्वभूमी काय आहे हे सर्व तालुक्याला माहिती आहे. अशोक दादा कशासाठी काम करतोय हे सर्व सर्व पत्रकारांना, सर्व कामगारांना, सर्व लोकांना माहिती आहे.
मग आता गायकवाडांना विरोध जात आहेत म्हणजे कोणाशी मॅनेज झालेत का अशोक दादा?
हे सांगायची गरज नाही अशोक दादा. 100% विठाईवाल्यांना, विठाईवाले त्यांना मॅनेज झाले. अशोक दादा काय, आम्ही काय केलंय अशोक दादाला या ठिकाणी पत्रकार परिषद मध्ये सांगणं चुकीचं आहे. पण काय आहे, ते त्यांना भेटल्यावर.
तुम्ही आता आता.
चला ठीक आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रतनलाल सोनवणे, साक्री.